नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा जो पंच्याहत्तर टक्केचा पीक विमा आहे तर तो शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे आणि तो लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. तर मग तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे, त्यासाठी कोणते शेतकरी बांधव पात्र असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांसाठी पंच्याहत्तर टक्के पीक विमा जो मिळणार आहे तर तो नक्की किती मिळणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बरेच असे जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा पंच्याहत्तर टक्केचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्याचं वाटपही काही प्रमाणामध्ये चालू झालेलं आहे, काही जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू होणार आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप चालू झालेलं आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर झालेला आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे त्रेसष्ट कोटी रुपये रुपये हे पंच्याहत्तर टक्के पीक विमा दोन हजार चोवीस साठी मंजूर झालेले आहे आणि त्याचं वाटपही सुरू झालेलं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, म्हणजे जालना जिल्ह्याची जर आपण अंतिम आणेवारीचा विचार केला तर अंतिम आणेवारी ही पन्नास पैसेच्या आतमध्ये आलेली आहे आणि ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही पन्नास पैसेच्या आत येत असते तर ते तो जिल्हा पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र असतो, म्हणजे त्या जिल्ह्यासाठी पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा होत असतो. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे महत्त्वाचा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. जर आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे कोटींपेक्षाही जास्त रक्कम ही पंच्याहत्तर टक्के पीक विमा दोन हजार चोवीस साठी पात मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्याचंही वाटप सुरू झालेलं आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची सुद्धा आणेवारी पन्नास पैसेपेक्षा आत आलेली आहे. नंतर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे एक्क्याऐंशी कोटी रुपये जमा झालेले आहे, म्हणजे मंजूरही झालेले आहेत. आणि त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के पीक विमा असेल, वैयक्तिक क्लेमचा पीक विमा असेल तर हा पीक विमा मिळालेला आहे. आणि हिंगोली जिल्ह्याची जी अंतिम आणेवारी आहे तर ती पन्नास पैसेच्या आत आली असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा जास्त प्रमाणामध्ये मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे बारा कोटींपेक्षाही जास्त रक्कम ही पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी मंजूर झालेली आहे आणि त्याचं वाटपही सुरू झालेलं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हिंगोली सॉरी बीड जिल्ह्याची आणेवारी सुद्धा पन्नास पैसेपेक्षा कमी असल्यामुळे पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याचा मार्ग तेथे सुद्धा मोकळा झालेला आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्तीत जास्त पीक विमा पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा सर्वात जास्त हा लातूर जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटपही सुरू झालेलं आहे.
त्यानंतर मित्रांनो, अकोला जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये पन्नास पैशापेक्षाही कमी आणेवारी अकोला जिल्ह्याची आलेली आहे आणि सहासष्ट कोटींपेक्षाही जास्त रक्कम ही अकोला जिल्ह्यासाठी पीक विमा दोन हजार चोवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्याचं वाटपही सुरू झालेलं आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचं वाटप हे सुरू झालेलं आहे आणि एकोणतीस कोटी रुपयांपेक्षाही जास्त निधी हा यवतमाळ जिल्ह्यासाठी पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण दहा कोटी रुपयां रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटपही लवकरात लवकर सुरू होणार आहे. म्हणजे वाटप पंचवीस टक्के पीक विमा तेथे मिळालेला आहे, परंतु अंतिम आणेवारी ही पन्नास पैसेच्या आत आल्यामुळे तेथेही पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याचा मार्ग हा त्यांचा मोकळा झालेला आहे आणि लवकरात लवकर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कमही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता ही जी जिल्हे पाहिले आपण ते सोडून चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अकोला असेल, गोंदिया असेल, अहिल्यानगर असेल, ही त्यानंतर नाशिक, पुणे ही सर्व जिल्हे जी की आपण या व्हिडिओमध्ये म्हणजे आकडेवारी जाणून घेतलेली नाही, तर असेही बरेच जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळालेला आहे की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर ते नक्की कसं चेक करायचं आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जि म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक पंच्याहत्तर टक्के पीक विमा तुम्हाला मिळणार की नाही हे कसं चेक करायचं आहे तेही जाणून घ्या. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजे P M F V Y या संकेतस्थळावरती जायचं आहे. यावरती गेल्यावर तुम्हाला अग्रिम तेथे अग्रिमचा पीक विमा वेगळा असतो, पंचवीस टक्के वेगळा, पंच्याहत्तर टक्के असं सेपरेट सेपरेट चेक करता येतं. तर त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के म्हणजेच इडवेसचा पीक विमा. तर इडवेस जर यामध्ये जर तुमचा अमाऊंट दाखवत असेल म्हणजे इडवेसमध्ये जर तुमचा अमाऊंट दाखवत असेल अमाऊंट रक्कम, तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा मिळणार आहे. परंतु त्या ठिकाणी इडवेस इडवेसमध्ये जर तुमची अमाऊंट दाखवत नसेल म्हणजे झिरो बॅलन्स दाखवत असेल तर मात्र तुम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा मिळणार नाही असं समजून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती ख पीक विमा दोन हजार चोवीसचा पंच्याहत्तर टक्के जो पीक विमा शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट. व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.